नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. भोज येथे आज दिनांक 26 व उद्या दिनांक 27 रोजी राजमल जैन यांचे व्याख्यान. भोज तालुका निपाणी येथील समस्त दिगंबर जैन समाजाच्या वतीने प्रथमाचार्य शांतिसागरम तीर्थमधील सभाभवनमध्ये परमपूज्य ज्ञानयोगी आचार्य श्री विद्यानंद महाराज यांच्या दिव्य सान्निध्यात चातुर्मासानिमित्त आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्रज्ञ राजमल जैन यांचे आज शनिवार दिनांक 26 व उद्या रविवार दिनांक 27 जुलै असे 2 दिवस राज व्याख्यान होणार असल्याची माहिती विद्यानंद महाराज यांनी दिली. ते पुढे बोलताना म्हणाले की, भोजनगरी ही प्रथमाचार्य शांतिसागर महाराजांची पावनभूमी असून या परिसरातील श्रावक श्राविका व जनतेच्या जीवनात समाधान निर्माण व्हावे, त्यांना पर्यावरणाचे महत्त्व कळावे, अहिंसेचे पालन व्हावे या उद्देशानेच खगोलशास्त्रज्ञ राजमल जैन यांचे आज शनिवार दिनांक 26 व उद्या रोजी सायंकाळी 7 वाजता जैन धर्माची प्राचीनता व प्राचीन संस्कृती परिचय या विषयावर व उद्या रविवार दिनांक 27 रोजी सायंकाळी 7 वाजता अहिंसेचे विज्ञान व पर्यावरण या विषयावर व्याख्यान होत असून ही दोन्ही व्याख्याने जीवनाला योग्य दिशा देणारी अशी ठरणार आहेत, असे शेवटी सांगितले. भोजमध्ये प्रथमच खगोलशास्त्रज्ञ राजमल जैन यांचे 2 दिवसाचे होत असलेले व्याख्यान म्हणजे एक प्रकारे जीवनाला खरा मार्ग दाखवणारे असे आहे. तेव्हा भोज परिसरातील जनतेने या व्याख्यानाचा लाभ घ्यावा असे समस्त दिगंबर जैन समाज व शांतिसागरम तीर्थ कमिटी यांच्यातर्फे आवाहन करण्यात आले आहे. यावेळी रमित सदलगे, रजनीकांत चौगले, राजेंद्र उत्तुरे, शीतल बागे, शीतलबा सदलगे, अप्पासो पाटील, संदीप पाटील, शीतल देसाई, ॲडव्होकेट अजित गेबिशे, संतोष मानगावे, विद्याधर नेजे आदी उपस्थित होते. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून, लाईक करून, शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी रंगराव बन्ने, बारवाड.
108 विद्यानंदजी महाराज यांचा मंगल वर्षायोग होत आहे. या वर्षायोगाच्या प्रारंभापासून वर्षायोगाच्या समापन समारोहपर्यंत विविध कार्यक्रम आयोजित आहेत आणि या कार्यक्रमाच्या अंतर्गत इस्रोचे वैज्ञानिक, आंतरराष्ट्रीय ख्यातप्राप्त, उपग्रहामध्ये ज्यांचा सखोल अभ्यास आहे, अनेक थोर खगोलशास्त्रज्ञांच्या बरोबर ज्यांनी आपले सर्वस्व समर्पित केले आहेत, असे डॉक्टर प्रोफेसर शास्त्रज्ञ वैज्ञानिक डॉक्टर राजमलजी जैन मूळ निवासी राजस्थानचे आहेत, पण ते फक्त राजस्थानपर्यंत सीमित नाहीत ना ते कुठले राज्यविशेष अथवा देशविशेषपर्यंत सीमित आहेत. त्यांच्या कार्यकालामध्ये आजपर्यंत त्यांनी 100हून अधिक देशामध्ये भ्रमण केले आहे. त्यांच्या परिभ्रमणाचा उद्देश हाच आहे की भारत विकास व्हावा आणि देशाची प्रगती व्हावं. अंतरिक्षमध्ये अनेक प्रकारची जी उपलब्धी आहेत त्या उपलब्धीच्या माध्यमानं या पृथ्वीवरती सगळ्या सुविधा उपलब्ध व्हावेत. पर्यावरण म्हणा, अहिंसा म्हणा, सामाजिकता म्हणा, देशाची संस्कृती टिकवण्यासाठी म्हणा, विविध दृष्टीनं आज खगोलशास्त्रज्ञ देशाच्या विकासासाठी समर्पित आहेत, सहयोग करत आहेत. त्यापैकीचे इस्रोचे वैज्ञानिक डॉक्टर राजमलजी, ज्यांनी जवळजवळ एका वर्षामध्ये 7-8 महिने वेगवेगळ्या देशामध्ये भ्रमण करत असतात आणि सध्याच्या ह्या सांगली, बेळगाव आणि कोल्हापूर ह्या तीन राज्यांना केंद्र करून, जिल्ह्यांना केंद्र करून ते एक आठवड्यासाठी ह्या भागात त्यांचं पदार्पण होत आहे. उद्या दिनांक 26 जुलै 2025 आणि 27 जुलै 2025 अखंड 2 दिवस ते इथं प्रबोधित करणार आहेत. त्यांचं व्याख्यानमाला आहे. फक्त व्याख्यानच नाही, त्याने विभिन्न देशामध्ये जे काही संस्कृती पाहिले, पुरातत्व विभागाच्या दृष्टीनं म्हणा, कलाशिल्प विज्ञानाच्या दृष्टीनं म्हणा, मंदिर मूर्ती या सगळ्यांच्या दृष्टीनं भारताची जी समृद्धी आहे, भारताची जी विरासत आहे, ते देश देशापर्यंत कोणकोणत्या देशापर्यंत पोचलं आहे त्याचासुद्धा त्यांनी सखोल अभ्यास केले आहेत आणि त्याचंसुद्धा फिल्मीकरण, चित्रीकरण उद्या होणार आहे. हा कार्यक्रम संध्याकाळी ठीक 6:45 वाजता मंगलदीप प्रज्वलन, स्वागत सत्कार, प्रास्ताविका, मनोगत याहून आरंभ होणार आहे आणि त्यानंतर अखंड 1 तास 20 मिनिटापर्यंत त्यांचं आपण मार्मिक असं व्याख्यान ऐकणार आहोत. व्याख्यानाच्या नंतर ज्यांना ज्या प्रकारचं प्रश्न विचारायचे आहेत त्या प्रश्नांचं सटीक समर्पित उत्तरसुद्धा त्यांच्याहून आपल्याला लाभणार आहे. आणि अशा थोर व्यक्तींचं जर आपल्या ह्या भागामध्ये आपल्याला लाभ मिळत आहे तर त्याचा आपण अवश्य लाभ घ्यावा. यानंतर त्यांचं व्याख्यान आहे निपाणी युनिव्हर्सिटीमध्ये 28 तारखेला. त्यानंतर 29 तारखेला त्यांचं कोल्हापूर शिवाजी युनिव्हर्सिटीमध्ये व्याख्यान होणार आहे. त्यानंतर 30 तारखेला ते सांगली कस्तुरबा कॉलेजमध्ये त्यांचं व्याख्यान होणार आहे. आणि त्यानंतर ते कुंथुगिरी श्री क्षेत्र आणि कुंभोज बाहुबली श्री क्षेत्राचं वंदन करण्यासाठी सुद्धा जाणार आहेत. याच्या अंतर्गत जागोजागी त्यांची परिचर्चा होणार आहे, संगोष्ठी विना होणार आहे, समर्पित त्यांच्याहून आपल्याला उत्तरं मिळणार आहेत. म्हणून मी सकल दिगंबर जैन समाज भोज ट्रस्ट कमिटीच्या वतीनं सगळ्यांना मी आवाहन करतो, अशा थोर व्यक्तिमत्वाचा आपण भरपूर लाभ घ्यावा आणि या आयोजित 2 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आपली उपस्थिती दर्ज करावं, हेच आपल्या सगळ्यांना मी भावपूर्ण निवेदन करतो.
ಒಂದಿಷ್ಟೇ ರೀ ಕನ್ನಡದಾಗ.